काही गोष्टी ठरवलेल्या नसतात, पण त्या मनात येतात आणि नकळतच आपल्या होऊन जातात. यावेळेस सुट्टीत माहेरी आले होते आणि पहिल्या दोन दिवसातच मन म्हणालं काहीतरी वेगळं करायचं आहे, आपल्या हातानं आणि आपल्या घरासाठी. सकाळच्या उन्हात अंगणात बसले होते, हातात चहा होता आणि नजर गेली त्या समोरच्या जुन्या झाडावर, ज्यावर लहानपणी आम्ही झोका खेळायचो. आणि तेवढ्यात ठरवलं, ह्या वर्षी आपण झुला बनवतोय. लोक म्हणतात ऑनलाईन घ्या, डब्यातून येईल, फिटिंग होईल, पण नाही, मला हवा होता हाताने बनवलेला झुला. मग काय, लोखंडी सळई आणली, दोर आणले आणि नॉट बांधणं सुरू केलं आणि शेवटी झुला तयार झाला. त्या क्षणी वाटलं, हो, आपण काहीतरी खरंच सुंदर केलंय. चला तर मग पहा हा माझा झुला बनवण्याचा प्रवास तुमच्या डोळ्यांनी आणि माझ्या हातांनी. हाय, हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. उन्हाळ्याची सुट्टी म्हटली की पूर्णपणे एन्जॉय असतो, कारण माहेरी आल्यानंतर पूर्ण वेळ आपण रिकामेच असतो. यंदा माहेरी आले आणि ठरवलं एक झुला बनवायचा आहे. आता झुला म्हणजे दुकानात विकत घेणं सोपं, पण स्वतः बनवणे म्हणजे एकदम जुगाडवालं इंजिनिअरिंग. मग शेवटी मी सामान घेतलं. एक स्ट्रॉंग कॉटन रोप घेतला, म्हणजे दोरी घेतली, जी मला किलोप्रमाणे मिळाली. एकशे वीस रुपये किलोप्रमाणे मी चार किलो दोरी घेतली. एक एस हुक घेतला, जो की मला पंधरा रुपयाला एक मिळाला. आणि आता मला दोन रिंग हव्या होत्या, ज्या की मला थोड्या दणकट हव्या होत्या, म्हणून मग मी ज्या लोखंडाची सळया असतात त्याच्या दोन रिंग बन मी गावातच बनवून घेतल्या. एक आकाराने मोठी बनवली आणि एक त्याच्या अकॉर्डिंग थोडी छोटी बनवली. आणि त्या दोघं रिंगला वेल्डिंग करून घेतले आणि त्यानंतर त्यांना गंज लागू नये म्हणून मी एक बेसिक कलर जो मिळतो तो कलर मी बेस म्हणून त्याच्यावर अप्लाय केला. लोखंडाची सळई वापरत असाल तर रसप्रूफ पेंट लावणं हे गरजेचं असतं. मी त्या दोघी लोखंडी रिंगला व्हाईट कलर अप्लाय केला, कारण मी त्याच्यावर व्हाईट दोरी गुंडाळणार होती, जेणेकरून दोरीच्या मध्ये जर गॅप राहिला तर तो व्हिजिबल होऊ नये म्हणून मग मी व्हाईट कलर त्यावर अप्लाय केला. ही सर्व वन टाईम इन्व्हेस्टमेंट होती, म्हणून मग मी त्यात थोडे माझे एफर्ट्स जास्त टाकले, कारण पुन्हा सर्व झाल्यानंतर पुन्हा सर्व झुला काढून तो व्यवस्थित करणं हे तितकंच अवघड झालं असतं. तर आता झुला विणण्यासाठी आपल्याला वरून सुरुवात करावी लागणार आहे. आधी आपल्याला यू शेपचा एक हुक बनवून घ्यावा लागणार आहे. तर सुरुवातीला आपण आठ मीटरच्या मी आठ दोऱ्या घेतल्या, ज्यांचा सेंटर काढून मी त्यावरती एका हँगरला टांगून घेतल्या, एका कडीला टांगले. आणि त्यानंतर एक दुसरी दोरी घेऊन जी आपल्याला हँडल बनवायचं आहे तिच्यासाठी एक वेगळी दोरी घ्यायची, ती दोरी घेऊन मी अशा प्रकारे ह्या नॉट्स बांधायला सुरुवात केली. तर व्हिडिओत बघितल्याप्रमाणे तुम्हाला नॉट्स बांधायचे आहेत. ही एकच नॉट आपल्याला पूर्ण झुल्यामध्ये वापरायची आहे, फक्त ती एकदा लेफ्ट साईडने आणि एकदा राईट साईडने अशा प्रकारे ते आपल्याला विणायचं आहे, एकदा डावीकडून आणि एकदा उजवीकडून. तर हे इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हँडल बनवून घ्यायचे आहे. हँडल किती लहान किंवा मोठे आपल्याला बनवायचे आहे हे आपण आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचे आहे. मी साधारण इथे एक बिल्लास दोघं साईडने येईल एवढं अंतर मी इथे घेतलेलं आहे. आणि तसंच खाली विणत आल्यानंतर जेवढं आपल्याला घ्यायचं आहे तेवढी साईज झाल्यानंतर दोघं दोऱ्या एकत्र करायच्या, म्हणजे एका साईडने आठ आणि दुसऱ्या साईडने अशा आठ अशा ज्या आहेत तर त्या टोटल सोळा दोऱ्या एकत्र करून मग नंतर ह्या गाठ बांधायच्या आहेत. तर अशा प्रकारे हे आपल्याला हँडल बनवायचे आहे. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर सोळा दोऱ्या असतात, त्या सोळा दोऱ्यांमधून चार चार दोऱ्या घेऊन आपल्याला ह्याच पद्धतीने नॉट्स बांधायच्या आहेत. तर इथे व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात की त्या चार दोऱ्या घेऊन आपल्याला कशा प्रकारे नॉट्स बांधायच्या आहेत. चार दोऱ्या घेतल्यानंतर दोन दोऱ्या सेंटरला ठेवायच्या आणि दोन दोऱ्यांच्या आपल्याला गाठी बांधायच्या आहेत. ज्या डावीकडून आणि उजवीकडून आपण दोन दोऱ्या घेऊन त्यांच्या गाठी मारत असतो ते हळूहळू जसं जसं आपण गाठ बांधत पुढे पुढे जातो तसं त्या दोऱ्याही छोट्या होत जातात आणि ज्या सेंटरच्या दोऱ्या असतात त्या मोठ्या होतात. आपल्याला वाटलं तर आपण तसंच कंटिन्यू करू शकतो, नाहीतर आपण सेंटरच्या ज्या दोन दोऱ्या आहेत त्या बाहेर घेऊन ज्या बाहेरच्या दोऱ्या आहेत त्या सेंटरला घेऊनही आपण त्या गाठी कंटिन्यू करू शकतो. छोट्या झालेल्या दोऱ्यांना आपण नवीन दोरी घेऊन गाठ बांधून त्या दोऱ्या आपण पाहिजे तेवढ्या घेऊन आपण मोठ्या करू शकतो आणि त्या गाठी आपण कंटिन्यू करू शकतो. तर अशा प्रकारे ह्या चार दोऱ्या माझ्या इथे रेडी झालेल्या आहेत. त्या करताना मला बऱ्याच जणांनी मदत केली. कधी भाच्याने मदत केली तर कधी बहिणीच्या मुलीने मदत केली तर कधी सृजनने मदत केली, कधी मम्मीने मदत केली. बरेच जणांनी त्या झोक्याला मला विणण्यासाठी हातभार लावलेला आहे. तर विणल्यानंतर ते अशा प्रकारे दिसतं आणि जर आपल्याला स्पायरल शेपमध्ये हवं असेल तर आपण ती दोरी गोल गोल फिरवून ते स्पायरल शेपमध्येही घेऊ शकतो. तर अशा प्रकारे ह्या दोन पद्धतीने आपण त्या दोऱ्या घेऊ शकतो. पण मला सिम्पलच सरळ हवं होतं म्हणून मी ते स्पायरल केलं नाही. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एक दोरी इथे स्पायरल करून दाखवली, ती पुन्हा उलट्या दिशेने फिरवली तर ती पुन्हा सरळ होते. तर हे एवढं काम माझं रात्री दहा ते बारापर्यंत दोन तास मी केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर थोडं केलं. तर तेवढं केल्यानंतर मी पुन्हा दुपारी इथे कामाला लागली आहे. स्मिरा त्रास देत होती म्हणून आधी स्मिराला झोपवलं आणि मग मी कामाला लागली. असं काहीतरी काम सुरू करताना ना एक वेगळीच एनर्जी येते. सुरुवात करताना मनात एक्साइटमेंट असते, पण शेवटी हात दुखायला लागले की मग मात्र मन कुठेतरी म्हणायला लागतं की उगाच आपण हे काहीतरी सुरू केलं. आता बघा इथे मी फक्त करून पाहते, जमेल की नाही माहीत नाही. काम सुरू केलं आणि तितक्यात शिव म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी मला मदतीला आली. तिला मी एकदाच शिकवले आणि तिलाही ते लगेच जमायला लागले. तर दोन दोऱ्या तर माझ्या रात्री झालेल्या होत्या, तर तिसरी दोरी तिने सुरू केली आणि तिनेही बऱ्यापैकी ती अर्धी कंप्लीट केली होती आणि त्यानंतर चौथी दोरी मी करायला घेतली होती. या सर्वांचा उत्साह इतका होता की काम माझं होतं पण मजा यांना येत होती. मुलं जेव्हा मदतीला येतात ना तेव्हा अर्धं काम थांबतं पण आनंद मात्र दुप्पट होतो. हा झुला बनवणं म्हणजे माझं टेस्टिंग चालू होतं, पण कॉन्फिडन्स मात्र शंभर टक्के होता की तो व्यवस्थित बनेल. जसं जसं मी काम करत होती तसं तसं माझा कॉन्फिडन्स वाढत होता. याआधी मी मायक्रमचा घरात जो आपण भिंतीवर टांगण्यासाठी शोपीस म्हणून झुला बनवतो तो मी बनवलेला होता, म्हणूनच त्यावरून मला वाटलं की मी हा सुद्धा बनवू शकेल, म्हणूनच मी हे काम हातात घेतलं होतं.
आता हे बघा, इथे मम्मीची एंट्री झाली आहे. सगळ्यांचं झाल्यानंतर मम्मीलाही हौस आली की आपणही हे करून बघावं. मम्मीला पण मी एकदा शिकवलं आणि मम्मीलाही त्या गाठी जमायला लागल्या. त्यानंतर मम्मीनेही ते थोडे काम करून पाहिले. हे बघा, इथे मी त्या दोरीला स्पायरल शेपमध्ये करते आहे. तर फक्त ती हाताने आपल्याला गोल गोल फिरवायची आहे, ती लगेच स्पायरल शेपमध्ये कन्व्हर्ट होऊन जाते. आणि जर आपल्याला नको असेल तर तिला लगेच विरुद्ध दिशेने फिरवली तर ती सरळ होऊन जाते. मी इथे सर्व चारी दोऱ्या सरळच ठेवल्या होत्या. तर इथे तिसरी दोरी मम्मीने करायला घेतली होती आणि मग चौथी दोरी बाकी होती, ती मी करायला घेतली होती. एका वेळेला एकच दोरी करायची, कारण त्या दोऱ्या ज्या आपण लांब घेतलेल्या असतात त्यामध्ये गुंता पण होत असतो, म्हणून एका वेळेला एकच करायची. त्यानंतर ह्या दोघं रिंग ज्या होत्या त्यांचा कलरही वाळला होता. मग यांना मी एक एक करून दोघांनाही दोरी गुंडाळून घेतली. दोरी मी अंदाजाने चार पाच मीटर कापून घेतली होती आणि मग ती गुंडाळली होती. दोरी रिंगला गुंडाळताना व्यवस्थित गाठ मारून मग टाईट गुंडाळायची असते, कारण ती नंतर सुटण्याची पण शक्यता असते. म्हणून व्यवस्थित गाठ मारली आणि टाईट गुंडाळली तर ती सुटत नाही. आणि दोरी गुंडाळण्याचे मुख्य कारण म्हणजे त्या गजला, त्या सळईला वेल्डिंग केलेली होती, ती वेल्डिंग निघू नये हा त्याचा मुख्य उद्देश होता. दोघी रिंगला दोरी गुंडाळून रेडी होत्या आणि चारही दोऱ्या पण रेडी झालेल्या होत्या. फक्त त्यांची लेंथ किती घ्यायची हे अजून मोजायचं बाकी होतं. सर्व काम करता करता हात खूप दुखायला लागले होते, म्हणून मी जरा वेळ ब्रेक घेतला होता. मी ब्रेक घेता सर्व माझ्याजवळ जमा झाले आणि त्यांना वाटलं की झुला आता बनणार नाही. सर्व बच्चे कंपनीचे चेहरे उतरले होते, पण त्यांना मी आश्वासन दिलं की तुम्हाला जेवढी एक्साइटमेंट आहे तेवढी एक्साइटमेंट मला पण आहे. आम्ही स्मिराला सांभाळतो, पण तू झुला पूर्ण कर ह्या बोलीवर ते तिथून उठले आणि मी कामाला लागले. ॲक्च्युली इथे आपण साईडच्या ज्या दोन दोऱ्यांनी नॉट बांधत होतो त्या दोऱ्या संपल्या होत्या, म्हणून मी इथे थोडा वेळ ब्रेक घेतलेला होता. ब्रेक झाल्यानंतर मग मी पुन्हा त्या दोऱ्या थोड्या दोन दोन मीटर कापून त्या दोऱ्या तिथे गाठ बांधून जोडल्या आणि मग पुन्हा कामाला सुरुवात केली. तर इथे ज्या मेन चार दोऱ्या आपण घेतलेल्या आहेत त्यांची उंची किती घ्यायची, हाईट किती घ्यायची हे मी तुम्हाला इथे सांगते. तर त्या चार दोऱ्यांपैकी दोन दोऱ्या ज्या आहेत मागच्या त्या आपल्याला छोट्या घ्यायच्या आहेत आणि ज्या पुढच्या दोन दोऱ्या आहेत त्या आपल्याला मोठ्या घ्यायच्या आहेत. मागच्या ज्या दोऱ्या आहेत त्यांची हाईट आपल्याला अठ्ठेचाळीस इंच घ्यायची आहे आणि ज्या पुढच्या दोन दोऱ्या आहेत त्याची हाईट आपल्याला साठ इंच घ्यायची आहे. ही झुल्याची उंची तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्तही करू शकतात.
त्या चारही दोऱ्या आपल्याला मोठ्या रिंगला बांधायच्या आहेत आणि वरती जो आपण हुक बनवला आहे, हँडल बनवला आहे, ते अप्रॉक्सिमेटली सहा ते आठ इंच आपल्याला घ्यायचं आहे. तेही आपण आपल्या सोयीनुसार कमी जास्त करू शकतो. आता इथून पुढे आपला खरा स्ट्रगल सुरू होणार आहे. ह्या खालच्या दोन रिंग ज्या आहेत त्यांना आपल्याला ह्या चारही दोऱ्या बांधायच्या आहेत. मोठी रिंग जी आहे तिला ह्या चारही दोऱ्या बांधायच्या आहेत. तर जेव्हा ही दोरी आपण बांधत असतो तेव्हा ह्या रिंग जड असल्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित बांधता येत नाही, म्हणून खालून एक सपोर्ट म्हणून काहीतरी स्टूल किंवा खुर्ची तुम्ही ठेवू शकतात. या चारही दोऱ्या जेव्हा मी रिंगला बांधल्या तेव्हा मी त्यांचं माप घेतलेलं नव्हतं, मी त्या अंदाजाने बांधल्या होत्या की आपल्याला किती हाईट लागणार आहे. पण मला झुला टांगल्यानंतर कळालं की झुल्याची हाईट थोडी कमी झाली आहे, पण मी त्याला तिथे दोन तीन एस हुक लावून त्याची उंची वाढवू शकते. तर ह्या दोऱ्या जेव्हा आपण रिंगला बांधतो तेव्हा ज्या नॉट आपण वरती टाकत आलेलो असतो त्याचप्रमाणे त्या नॉट खाली टाकत जायच्या असतात. दोन दोऱ्या रिंगच्या खालून घ्यायच्या आणि दोन बाहेरच्या दोऱ्या रिंगच्या वरून घ्यायच्या आणि नॉट मारायला सुरुवात करायची. तर तिथे दोन तीन नॉट मारून घ्यायच्या. चारही दोऱ्यांना दोन तीन नॉट मारून झाल्यानंतर खाली जो आपण सपोर्ट म्हणून स्टूल किंवा चेअर घेतलेला असतो तो काढून घ्यायचा आणि ते व्यवस्थित शेपमध्ये आले आहे का हे चेक करून घ्यायचे. आणि त्यानंतर दोन तीन नॉट मारल्यानंतर ज्या मागच्या साईडला जी रिंग आहे मागच्या दोन दोऱ्यांच्या मध्यभागी तिथे मी सहा सहा मीटरच्या ती चार दोऱ्या घेऊन त्या लावल्या आणि नंतर चार चार मीटरच्या बाकीच्या उरलेल्या नॉट ज्या आहेत त्या चार चार मीटरच्या मी घेतल्या आणि तिथे सर्व दोऱ्यांचे सेंटर काढून मी ते अडकवून घेतले. तर आपल्याला फक्त अंदाज येण्यासाठीच जी छोटी रिंग होती तीच मी या मोठ्या रिंगला टेम्पररी दोरीने थोडी बांधून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला थोडा अंदाज येईल. तर हे बघा, व्हिडिओत मी तुम्हाला दाखवते की मागच्या साईडने मी कशा नॉट्स टाकलेल्या आहेत ते. तर ह्या ज्या सेंटरच्या चार दोऱ्या आहेत त्या मी सहा मीटरच्या घेतलेल्या आहेत आणि ज्या साईडच्या तीन तीन दोऱ्या आहेत त्या मी चार चार मीटरच्या घेतलेल्या आहेत. त्या सर्व दोऱ्यांमध्ये साधारण दीड ते दोन इंचाचा किंवा एक ते दीड इंचाचा अंतर ठेवायचा आहे, कारण की जे वरती आपण नॉट्स बांधत आलो त्यात आपण गॅप नाही घेतलेला, पण जे आपण खाली आता नॉट्स बांधणार आहोत याच्यात आपल्याला एक जाळीसारखं टेक्स्चर तयार करायचं आहे, आपल्याला गॅप हवा आहे, त्यामुळे इथे आपण डिस्टन्स घेतलेला आहे. तर आता भेटूया व्हिडिओच्या सेकंड पार्टमध्ये, तोपर्यंत बाय.